नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय परिपत्रक आहे, याच्यात काय म्हटलं आहे. विषय राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये महावाचन उच्च महावाचन उत्सव दोन हजार चोवीस उपक्रम राबविण्याबाबत. वाचन हे व्यक्तिमत्व विकासाचे एक महत्त्वाचे साधन आहे. वाचनामुळे ज्ञानवृद्धी होते, विचारांचे स्थितीचे विस्तार होतात आणि व्यक्तीमध्ये सर्जनशीलता वाढते. विविध साहित्य, कथा, कादंबऱ्या, आत्मचरित्र आणि शैक्षणिक पुस्तकाचे वाचन करून व्यक्ती नवीन माहिती आणि दृष्टिकोन प्राप्त करते. वाचनाच्या सवयीमुळे भाषिक कौशल्य सुधारतात आणि व्यक्तिमत्व अधिक समृद्ध होते. वाचन केल्याने तणाव कमी होतो आणि मेंदूला चालना मिळते. तसेच वाचनामुळे आत्मविश्वास वाढतो. वाचन हे एक आवश्यक भाषिक कौशल्य आहे. त्यासाठीच्या व्यक्तीच्या विकासासाठी आणि समाजाच्या, राष्ट्राच्या उन्नतीसाठी वाचन संस्कृती समाजात राबवणं आवश्यक आहे. शालेय शिक्षण आणि महाविद्यालय विद्यार्थ्यांसाठी वाचन अत्यंत आवश्यक आहे. वाचनामुळे त्यांच्या अभ्यासाच्या गतीत वाढ होते. वाचनामुळे वाचनाच्या सवयीमुळे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासात भर पडते. तसेच वाचनामुळे त्यांना त्यांच्या आवडत्या क्षेत्रात प्रगती करण्याची संधी मिळते. सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये राज्यातील सर्व शाळांमध्ये महावाचन चळवळ हा उपक्रम राबवण्याचा निर्णय दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी समग्र एकच्या शासन निर्णयान्वये घेण्यात आला आहे. मान्य राज्यपाल महोदय यांच्या हस्ते माननीय मुख्यमंत्री, मान्य शालेय शिक्षण मंत्री यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक पाच डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सदर उपक्रमास सुरुवात करण्यात सुरुवात करण्यात आली. सदर उपक्रमामध्ये सहभागी विद्यार्थ्यांचे त्रयस्थ कंपनीकडून तपासणी केली असता सदर कंपनीच्या अहवालानुसार एकूण चौऱ्याहत्तर हजार एकशे दोन शाळा आणि नवीन बावन्न लाख शहाऐंशी हजार एकशे एकोणनव्वद लाख विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आहे. सदर उपक्रमास विद्यार्थ्यांच्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला होता. हे सर्व वाचनाची अभिरुची असल्यामुळे त्या झाल्याचं दिसून आलं. तसंच आपल्या सर्वांच्या सहकार्यानं हे शक्य झालं. विद्यार्थ्यांचा वाढता प्रतिसाद व मुलांमधील वाचनाची आवड निर्माण होण्यासाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात देखील राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापन शाळांमध्ये महावाचन उत्सव दोन हजार चोवीस रीड इंडिया सेलिब्रेशनच्या सहकार्याने राबवण्यास शासनाने मान्यता दिली आहे. या उपक्रमाकरता ज्येष्ठ अभिनेते श्री अमिताभ बच्चन यांची ब्रँड अँबॅसेडर म्हणून निवड करण्यात आली आहे. उपरोक्त संदर्भ क्रमांक दोन अन्वये राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये महावाचन उत्सव दोन हजार चोवीस हा उपक्रम राबवण्याबाबत शासनाकडून शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयाच्या अनुषंगाने महावाचन उत्सव दोन हजार चोवीसच्या मार्गदर्शक सूचना ह्या करण्यात येत आहे. उपक्रमाची व्याप्ती राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापन शाळांमधील इयत्ता तिसरी ते बारावीचा इयत्ता पाचवीतील सर्व विद्यार्थ्यांनी उपक्रमात सहभाग नोंदवणे अपेक्षित आहे. यासाठी गट अ इयत्ता तिसरी ग ते पाचवी, गट ब इयत्ता सहावी ते आठवी, गट क नववी ते बारावी असे तीन गट निश्चित करण्यात येत आहे. उपक्रमाचे उद्दिष्ट आहे वाचन संस्कृतीला प्रोत्साहन देणे, विद्यार्थ्यांमध्ये अवांतर वाचनाची गोडी निर्माण करणे, मराठी भाषा, मराठी साहित्य, मराठी संस्कृती विद्यार्थ्यांची नाळ जोडणे, दर्जेदार साहित्य लेखक कवी यांचा विद्यार्थ्यांना परिचय करून देणे, विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकास चालना देणे, विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलतेचा व भाषा संवादाचा विकासास चालना देणे. उपक्रमाचा कालावधी आहे सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत महावाचन उत्सव दोन हजार चोवीस हा उपक्रम राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमिक शाळांनी राबवायचा आहे. मुख्याध्यापकांनी वेब ॲप्लिकेशनमध्ये शाळा रजिस्टर करणं सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत आपल्याला रजिस्ट्रेशनची प्रक्रिया करायची आहे.
नंतर विद्यार्थी वाचन हे आहे वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ते तीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत. मुख्याध्यापकांनी लेखन व्हिडिओ अपलोड करण्यास वीस ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्टपर्यंत. मूल्यांकन आहे एकोण एकवीस ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबरपर्यंत. नंतर पा पारितोषिक वितरण सव्वीस जुलै दोन हजार चोवीसनुसार दि दिनांकाच्या उपक्रम राज्यस्तरीय पारितोषिक वितरण समारंभ संपन्न होईल. नंतर या मूल्यांकनाचे स्वरूप, विषय निवड व लेखनाची पद्धत तीन गुण, आकलन व अभिव्यक्ती पाच गुण, मु मुखपृष्ठ, मलपृष्ठ, चित्रे, फोटो, आकृती बाबत तीन गुण. नंतर उपरोक्त तक्त्यात दर्शवलेल्या दहा मर्यादित शाळेच्या शिक्षकांनी गुणदान करावं. शिक्षकांच्या केलेल्या गुणदानानुसार नियुक्त केलेल्या समितीकडून तालुका, जिल्हा विभाग, जिल्हा, राज्यस्तरावर गुणांकन करण्यात यावं. शाळांनी आपापल्या स्तरावर प्रथम, द्वितीय, तृतीय विद्यार्थ्यांची निवड करावी. प्रत्येक शाळेने प्रथम तीन क्रमांकाच्या विद्यार्थ्यांची नावे तालुका स्तरावर पाठवावी. प्रत्येक तालुक्यातील निवड करण्यात आलेले प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक जिल्ह्यास कळवण्यात यावे. तालुक्यातून पात्र विद्यार्थ्यांना यादीतून जिल्हास्तरावर प्रथम, द्वितीय, तृतीय विद्यार्थ्यांची निवड करण्यात यावी. नंतर उपक्रमाचं स्वरूप. या उपक्रमाच्या अंमलबजावणीसाठी महाउत्सव डॉट ओ आर जी या नावाने वेब मूल ॲप्लिकेशन विकसित विकसित करण्यात आलं आहे. राज्यातील सर्व शाळांच्या उपक्रमां शाळांना उपक्रमाच्या नोंदणीकरता ही प्रणाली उपलब्ध करून देण्यात येत आहे. या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांच्या आवडीनुसार, इच्छेनुसार अभ्यासक्रमाव्यतिरिक्त मराठी साहित्य जगातील नावाजलेल्या साहित्यिकाचे विषय, विविध साहित्य, कथा, कादंबऱ्या, आत्मचरित्र इत्यादी साहित्य निवड निवड इत्यादी साहित्य निवड करून वाचन करतील. सर्व विद्यार्थी सहभागी विद्यार्थी वाचन केल्या पुस्तकावर विचार करतील व तो विचार लिखित स्वरूपात शाळांमार्फत महावाचन उत्सव डॉट ओ आर जी web ॲप्लिकेशनवर अपलोड करतील. यासाठी गट तिसरी ते पाचवीकरता पन्नास ते साठ शब्द, गट क सहावी ते आठवीकरता साठ ते शंभर शब्द, गट क इतर नववी ते बारावीकरता शंभर ते दीडशे शब्दाची मर्यादा आहे. नंतर सदर उपक्रमातील सहभागी विद्यार्थी वाचन केलेल्या पुस्तकात सारांश देणारा एक मिनिटाचा व्हिडिओ ऑडिओ क्लिप तयार करतील व तो व्हिडिओ ऑडिओची तपासणी करून ते व्हिडिओ ऑडिओ महाउत्सव डॉट ओ आर जीच्या वेब ॲप्लिकेशनवर तो अपलोड करतील. अपलोड करण्याचे करायचे व्हिडिओ ऑडिओ महावाचन उत्सव संबंधित असल्याची खात्री मुख्याध्यापकांनी करायची आहे. त्यानंतर तो अपलोड करायचा आहे. वाचनीय पुस्तकाचे ग्रंथालय प्रदर्शन पुस्तक मेळावे सव्वीस ऑगस्ट ते चार सप्टेंबर या कालावधीत भरवण्याची जबाबदारी तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर राहील. नंतर तालुका स्तरावर ग्रंथालय प्रदर्शन साठी एकूण तरतूद आहे. नंतर जिल्ह्यासाठी एकूण तरतूद आहे. अंमलबजावणी करणारी यंत्रणा, पारितोषिक वितरण. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे हे आपल्याला समजलं असेल. हा उपक्रम व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.